आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सेवानिवृत्त अभियंता सुहास पाटील यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळत दारणा धरणावर केली वृक्ष लागवड. इगतपुरी. जगातील पर्यावरणाचे असंतुलन, वाढते प्रदूषण यामुळे निसर्गाची होत असलेली हानी याला आळा घालण्यासाठी वृक्ष लागवड करणे काळाची गरज समजून जलसंपदा विभागाचे सेवानिवृत्त अभियंता सुहास पाटील यांनी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून त्यांच्या त्रेसष्टाव्या जन्मदिनानिमित्त दारणा धरण परिसरात विविध प्रकारची फळझाडे लावण्यात आली. त्यांच्या स्तुत्य उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे. जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, चंद्रकांत बोरसे, राजेंद्र मराठे, सुदर्शन सानप, संदीप मते, दारणा स्टॉप विविध संस्था यांच्या सहकार्याने यापूर्वी वाढदिवसानिमित्त दारणा धरण परिसरात गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेली विविध प्रकारची वृक्ष लागवड व त्याची निगा राखल्यामुळे सुमारे आठ हजार पाचशे वृक्ष चांगल्या प्रकारे बहरले आहेत. प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी जोपासून वृक्ष लागवड व जतन करणे गरजेचे असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. या भागात आंबा, जांभूळ, फणस, उंबर, सीताफळ, पेरू, आवळा, चिंच, करंज, बांबू, पिंपळ आदी वृक्ष लागवड करण्यात आले. सुहास पाटील हे अनेक सामाजिक कार्याने प्रसिद्ध असून सर्व अधिकाऱ्यांना एकत्र करून इगतपुरी तालुक्यात आदिवासी व दुर्गम भागातील जिल्हा परिषद मराठी शाळातील गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करत असतात. शाळांना टीव्ही, शालेय साहित्य, इन्व्हर्टर, फर्निचर, शाळा दुरुस्ती आदी कामे करून शाळांना मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत. या प्रसंगी सुनंदा सुहास पाटील, निशांत पाटील, चंद्रकांत बोरसे, हर्षल कुंभार, योगेश कुंभार, राजेंद्र मराठे, डी एल आयचे राहुल विजापूरकर, प्लांट मॅनेजर संदीप मते, विलास देशमुख, ज्ञानेश्वर गायकर, शालेय समिती अध्यक्ष सुभाष गायकर, तुषार माळी, विशाल पावडे, नामदेव लोटे, भाऊसाहेब टोचे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
आपण आज अ, माझा तीस जूनला दर दरवर्षी वाढदिवसानिमित्त आपण अ, विविध धरणांवर अ, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावतो. आज आपण दारणा धरणावर आलेलो आहोत आणि सर्व मित्रमंडळी माझी जमलेली आहेत. हे सर्व माझे लहानपणचे काही मित्र आहेत, काही ऑफिसचे मित्र आहेत. आम्ही आज इथे शंभर अ, विविध प्रकारचे झाडं लावतोय. त्यात मुख्य करून वड, पिंपळ, जांभूळ, चिंच, उंबर इत्यादी झाडं आम्ही अ, लावले आहेत आणि दरवर्षी आमचा हा उपक्रम सुरू असतो.
झाडं लावतो, धरतीचा प्रेम करणारा जीवन फुलवतो. वृक्षप्रेम म्हणजे आशेचा पन्हाळा, जगाला श्वास देणारा. तुझ्या प्रेमाने मातीचा ताट आणि तुझ्या हातांनी सुंदर होत आहे. तुझ्या जीवनात सदैव हरित विचार आणि शांततेची चळवळ.